हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग. चला तर मग मला सांगा, कारलं कोणाकोणाला आवडतं? कोणाला आवडत जरी नसेल तर अशा प्रकारे मी आज ज्या प्रकारे भाजी केली त्या प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल असे मी याची गॅरंटी देते. बिना पाण्याची मस्त अशी कारल्याची सुकी कारला फ्राय भाजी एकदम मस्त बढिया केली. पहिल्यांदा तर मी छोट्या छोट्या प्रकारे साईजमध्ये कारले कट करून घेतले आणि त्यामुळे त्याला हळद आणि मीठ लावून ठेवले थोडे 10 मिनिट, कारण त्याचा कडूपणा जावा म्हणून आपण त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. थोडं 10-15 मिनिट राहू दिले आणि बघा कशा प्रकारे आपण मस्तपैकी त्याचे छोटे छोटे पीसमध्ये कटिंग करून घेतलेले आहे. आणि मग नंतर त्याला धुवून त्याच्यातले पाणी काढून घेतले, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात हळद आणि मीठ होती, ते काढून पाणी धुवून पाणी त्याच्यातले काढून घेतले. त्यानंतर टाकले पॅनमध्ये कडं तेल. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. माझं चॅनल ब्लॉक झालं होतं, त्याच्यामुळे काही दिवस मी शॉर्ट्स किंवा लाँग व्हिडिओ टाकू शकले नाही, पण आता मी परत आलेले आहे. त्यामुळे प्लीज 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 मनातून आणि खूप सारा सपोर्ट्स करा. आणि तेलामध्ये आपल्याला कारले टाकायचे आहेत आणि कारले मस्त प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त प्रकारे तळल्यासारखे थोडे थोडे करून घ्यायचे आहेत. आणि महत्त्वाची टिप्समध्ये कारल्याची भाजी करताना त्यावर कधीच झाकण ठेवायचं नाही, कारण झाकण ठेवल्यानंतर कारल्यात कडूपणा येतो. त्यामुळे हे बघा मी कशा प्रकारे उभा टाकून करत आहे. आणि कारले आपले फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला ते एका प्लेटमध्ये व्यवस्थित अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला करायचे आहे फोडणी. तर त्यामध्ये मी टाकले थोडंसं तेल, मोहरी डालो बाई, जिरे, आणि मोहरी जिरे तडतडल्यानंतर आपण लसूण घालायचा असतो, पण मला गवसला नाही म्हणून मी घातला नाही. त्यानंतर कारले टाकले आणि त्याला हात थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता लाल तिखट. डालो बाई डालो, एक लाल तिखट तुमच्या चवीनुसार, थोडीशी हळद, कारण आपण आधीच हळदीला हे लावले होतं ना फोडींना हळद, त्याच्यामुळे थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, कारण ते पण आपण फोडींना आधीच लावले होतं. आणि त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला शेंगदाणा कूट.
असे व्यवस्थित प्रकारे शेंगदाणा कूट टाकायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली होणार आहे मस्त अशी एकदम कारल्याची नसून आलूची भाजी लागणार आहे आपल्याला, कारण कडूपणा हा झिरोच असणार आहे त्याच्यात. एकदम मस्त अशी भाजी केलेली आहे, मी करून बघितली, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कारल्याची भाजी एक नंबरच झाली. हे बघा, माझं मीठ विसरलं होतं, त्याच्यामुळे मी मीठ टाकल्यानंतर वरून आणि आपला झालेला आहे ब्लॉग डन. आणि have a great day, शुभ डे, तुमचा दिवस आनंदात जावो आणि भरपूर अशा प्रकारे मला सपोर्ट्स करा. Bye bye everyone. हे बघा कशी झालेली आहे आपली खूप अशी सुंदर प्रकारे भाजी मी बनवलेली आहे. Great day, bye bye.